सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांच्या पुढाकाराने चुकीच्या डिव्हायडरची तातडीने दुरुस्ती, वाहनांना होणारा अडथळा झाला दूर. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. पेण खोपोली रोडवर जो डिव्हायडर टाकण्यात आला होता त्याचे काम चुकीचे करण्यात आले होते. त्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी प्रसार माध्यमांशी चर्चा केल्यानंतर याची दखल घेत या डिव्हायडरची दुरुस्ती करण्यात आली आहे. पेण खोपोली रोड आणि तरणखोप बायपास यामध्ये जो डिव्हायडर टाकला होता त्यामुळे वाहनांना वळणावरून ये जा करण्यास मोठा अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी पाठपुरावा करून आता या डिव्हायडरची दुरुस्ती करण्यात आली असल्याने वाहनचालकांनी आता मोकळा श्वास घेतला आहे.
जे होतं त्यावेळेला प्रसार माध्यमाला देऊन आपण निदर्शनात आणलं आणि ताबडतोब हे बांधकाम बंद करा असं आवाहन केलं होतं मी स्वतः सामाजिक कार्यकर्ता म्हणून. त्यावेळेला हे बांधकाम बंद झालं, परंतु बंद झाल्याचा फायदा असा झाला की इकडून टर्न मारणाऱ्या जी आता गाड्या आहेत त्यांना याला अडचण होत होती, ती आता बंद केल्यानंतर आता ते फोडून टाकण्यात आलेलं आहे पूर्णपणे आणि छोटासा सर्कल ठेवलाय जेणेकरून सर्व साईडनी सगळ्या गाड्यांना योग्य रीतीने जाता येईल. त्यामुळे आता हा छोटा सर्कल केलेला आहे, त्यामुळे लेफ्ट साईडनी जायला, मुंबईकडे जायला, पेनकडे जायला, पेनवरून टर्न मारून जायला हे सोयीस्कर होणार आहे. तर याबाबत शासनाच्या निदर्शनात आपण आणून दिलं होतं आणि ते काम आता पुनश्च नवीन प्रकारे बांधकाम सुरू होणार आहे. आणि जो मोठा सर्कल होता तो छोट्या प्रमाणात करून वाहतुकीस होणारा तो अडथळा होता तो आता दूर होणार.